नमस्कार मी ईश्वरी मिसाळ.
नमस्कार मी अस्मिता गोळे. मी आज तुमच्यापुढे विश्वाचे अंतरंग या विज्ञानाचा एक घटक आहे त्याच्याबद्दल प्रश्नमंजुषा सादर करत आहे. अ, उपग्रह म्हणजे काय?
उपग्रह म्हणजे सूर्याभोवती अ, स्वतंत्रपणे न फिरता एका विशिष्ट ग्रहाभोवती फिरणाऱ्या खगोलीय वस्तूंना उपग्रह म्हणतात.
चंद्र हा कोणाचा उपग्रह आहे?
चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे.
चंद्राला अ, वातावरण आहे का?
नाही.
चंद्राला परिभ्रमण काळ किती आहे चंद्- चंद्राचा?
सत्तावीस पॉईंट तीन दिवस.
चंद्राची बाजू आपल्याला पृथ्वीवरून एकच का दिसते?
कारण की सूर्याचा प्रकाश या अ, चंद्राच्या एकाच अ, पृष्ठभागावर पडतो म्हणून आपल्याला आपल्याला चंद्राचा अ, ए- एकच बाजू दिसते.
कोणता ग्रहाचा दिवस एका वर्षापेक्षा मोठा आहे?
शुक्र.
लघुग्रह म्हणजे काय?
लघुग्रह म्हणजे सूर्याभोवती प्रभि- परिभ्रमण घालणाऱ्या खगोलीय वस्तूंना लघुग्रह म्हणतात.
कोणते ग्रह सोडून सगळ्या ग्रहांना उपग्रह आहे?
शुक्र आणि बुध.
प्लुटोला प- परिभ्रमण काळ किती आहे प्लुटोचा?
परिभ्रमण दोनशे अठ्ठेचाळीस वर्षे.
आणि परिभ्रमण काळ?
सहा पॉईंट अडतीस दिवस.
म्हणजे बट बटुग्रह म्हणजे काय?
अ, वटुग्रह म्हणजे जे ग्रह अ, जे सूर्याभोवती प्रदर्शन प्रदर्शना घालतात त्या खगोलीय वस्तूंना बटुग्रह म्हणतात.
अ, लघुग्रह कोणत्या ग्रहांच्या दरम्यान आहेत?
अ, मंगळ आणि गुरु. धूमकेतू म्हणजे काय?
धूमकेतू म्हणजे सूर्याभोवती फिरणारे अग्निगोल.
धूमकेतू कशापासून बनले आहे?
धुलीकण आणि बर्फ.
अ, धूमकेतूचे प्रकार किती?
दोन.
धूमकेतूचे प्रकाराचे नाव.
दीर्घ मुदतीचा धूमकेतू आणि अल्प मुद- मुदतीचा धूमकेतू.
दीर्घ मुदतीचे धूमकेतू म्हणजे काय?
ज्यां जे धूमकेतू दोनशे वर्षापेक्षा अधिक कालावधी लागतो त्यांना अं, परिभ्रमण करायला.
अ, अल्प मुदतीचे ध- धूमकेतू म्हणजे काय?
ज्यांना दोनशे वर्षापेक्षा अधिक कालावधी लागतो तर कमी कमी कालावधी लागतो.
अ, धूमकेतू अ, पिंजऱ्यासारखे लांबट पिंजऱ्यासारखे कसे दिसतात?
कारण ते सूर्य सूर्याच्या उष्णतेमुळे त्यांच्यातले जे द्रव्य आहे का ते वायूत त्यांचं रूपांतरण होतं त्यामुळे ते आपल्याला अं, पिसरासारखे लांबट पिसरासारखे दिसतात. अं, कोणकोणत्या वर्षी आपल्याला हेलेचा धूमकेतू दिसलाय?
एकोणीसशे दहा आणि एकोणीसशे शहाऐंशी.
किती वर्षांनी आपल्याला हेलेचा धूमकेतू दिसतो?
शहात्तर.
आणि हेलेचा धूमकेतूची लांबी किती आहे?
अ, सोळा किलोमीटर.
आणि रुंदी?
सात पॉईंट पाच किलोमीटर. अ, कोणता ग्रह वैशिष्ट्यपूर्ण आहे?
शनी आहे.
का?
आणि त्याला कडी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार माझे नाव पूजा बोबडे.
नमस्कार माझे नाव सविता जोगे. आज आम्ही इयत्ता सहावीच्या मुली आज आम्ही वि विश्वाचे विश्वाचे अंतरंग या धड्यावर प्रश्नमंजुषा प्रश्नमंजुषा सादर करणार आहोत.
दीर्घिकेचे प्रकार कोणते?
चक्राकार लंबवर्तुळाकार वृत्तचक्राकार अनियमित.
दीर्घिकेचे प्रकार को किती?
चार.
सामान्य ताऱ्यांचे तापमान किती असते?
तीन हजार पाचशे डिग्री सेल्सिअस ते पन्नास हजार डिग्री सेल्सिअस.
नासा या संस्थेने कोणती दुर्बीण सोडली होती?
हबल.
कोणत्या संस्थेने हबल ही दुर्बीण सोडली होती?
नास.
त्या संस्थेने कोणत्या साली हबल दुर्बीण सोडली होती?
एकोणीसशे नव्वद.
ताऱ्यांचे प्रकार किती?
पाच.
ताऱ्यांचे प्रकार कोणते?
सूर्यसदृश तारे तांबडे राक्षस तारे महाराक्षस तारे रूपविकारी तारे आणि जोड तारे.
सूर्यसदृश ताऱ्यामध्ये कोणता तारा येतो?
मित्र व व्याध.
ता- तांबड्या राक्षसी ताऱ्यांचे तापमान किती असते?
ती तीन हजार डिग्री सेल्सिअस ते चार हजार डिग्री सेल्सिअस.
साम- ताऱ्यांचे जन्मस्थान कोणते?
तेजमेघ.
सूर्यापेक्षा ताम महाराक्षी तांबडा राक्षसी तारा किती पट मोठा आहे?
चा दहा ते शंभर पट.
तांबड्या राक्षसी ताऱ्यांचा रंग कोणता?
तांबडा. तेजमेघामध्ये काय असते?
धुलिकण आणि वायू.
रूपविकारी ताऱ्यामध्ये कोणता तारा येतो?
ध्रुव.
सूर्यसदृश तारा कशाला म्हणतात?
सूर्यापेक्षा मोठा किंवा लहान असलेल्या ताऱ्याला सूर्यसदृश तारा म्हणतात.
अंतराळात निम्म्यापेक्षा जास्त कोणते तारे आहेत?
जोड तारे.
तांबड्या राक्षस ताऱ्यांपेक्षा मोठा तारा कोणता?
महाराक्षसी तारा.
नास ही संस्था कोणत्या देशातील आहे?
अमेरिका.
धुलिकण व वायू यांच्या मिश्रणाने काय तयार होते?
तेजमेघ.
जोड तारे कशाला म्हणतात?
जे दोन तारे स्वतःभोवती परिभ्रमण करतात त्या ताऱ्यांना
कोणत्या ताऱ्याची तेजस्विता व आकार स्थिर राहत नाही?
रूपविकारी तारे.
कोणत्या शास्त्रज्ञाने आपल्या आकाशगंगेच्या बाहेर अनेक भिंतिका आहेत हे स्पष्ट केले?
एडविन हबल.
रूपविकारी तारे कशाला म्हणतात?
ज्यांचा आकार व प्र तेजस्वीता स्थिर राहत नाही त्यांना म्हणतात.
एडविन हबल यांनी काय स्पष्ट केले?
आपल्या आकाशगंगेच्या बाहेर अनेक भिंतिका आहेत हे धन्यवाद.
धन्यवाद.